काय करायला बापू?
काय नाही बघ, मी मोबाईल बघत बसलोय.
अरे, हे बापाच्या धोत्राला तुया किती वाडोळ झाला टाकाला.
हा.
निळची बाटल फोडून.
हा.
तर धोतर काय निळं होईच ना आलंय.
I my.
हा.
किती टाकलीस बाटली?
बाटलच पार केला.
सगळी संपलीस?
सगळी संपिला.
काहीतरी निळं झालं की नाही थोडं
नाही, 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 ते धोतर उलट पांढरं शिपच झालं.
माई, निळीची बाटल नव्ह.
हा.
हे निळी बाटल तुला कोण म्हणले निळीची बाटल होय?
आहे, असलीच राहते.
असलीच राहतीये.
हा.
पण निळीची होय तुला कोण म्हणले बाटली?
आहे, तिनं मागिले त्या दिवशी, निळीची आणला माय म्हणली. आई म्हणली.
हा.
मग आता धोतर धुयाला टाकले आणि मी धोतराला घातला.
हे?
हा. आणि आता होईल तेव्हा होईल, आता होईल तेव्हा होईल म्हणून सर्जेत तो टाकला.
ते बाटलच पार केली?
बाटलच पार केला. आणि ते काची होईल?
माय, हे थंडी झाल्यावर, आता हातपाय आपले तडकतात की नाही थंडीत?
हा. हा.
मग हे त्याला लावाय, हातापायाला लावायसाठी बायकून ही 800 रुपयाची बाटल मागितली.
बापा, मला काय ठाऊक रे.
हा.
मला ते काय इंग्लिश वाचवाय बी येईना, लिहता बी येईना.
हा. हा.
आणि ते मागी लावाय धोत्राचं म्हणल्यानं मी टाकली बापा, ते सर्जेत तो टाकला. आता निळं होईल, तवा निळं होईल, आता होईल.
हो, मग तुला कळव की नाही? आता निळ्या बाटलीतून कपडे निळे करायचं ते औषध कसं निघतंय?
निघते गावाकडे.
निळं निघतंय.
गावाकडे निघते.
निळं निघतंय.
हा.
मग हे कसं निघालंय?
पांढरं निघालंय.
मग तुला कळावं की निळं?
मला वाटलं आता पांढरं आलंय काही की पुण्यामध्ये.
आता पुण्यात पांढरं आलंय वाटलं.
हा.
म्हणजे पत्ता तरी काहीतरी निळं झालंय की नाही?
नाही, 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 नाही.
हा.
त्या वरचीवर धोतर पांढरंच झालंय.
<laughs> वरचीवर पांढरंच झालंय?
हो, वरचीवर पांढरं झालंय.
आता काय ते, हा? मग आता तुला समजावं की नाही, आता पांढरं पडाले वरचीवर, निळं पडणार चाललंय इकडे कोणाला विचार.
मग ते होईना कसं झालं म्हणून रागा रागा चेकच उडीला.
ते सगळेच बाटलच पार केली?
बाटलच पार केला. आता माझ्या जीवाला पंचायतच पडले बापा.
काय झालंय?
या घोरच पडलाय मला या बाटलीचा.
कसं झालंय?
ते बापाचं धोतर वरचीवर पांढरं झालंय.
हा.
आणि ते सुनानं आणलं होतं, केवढ्याचं होतं की बायकोनं तुया.
हा.
आता तिला लावाय आणि तड तड करू लागल्यावर लागते.
हा.
मला हे घोरच पडलाय बापा.
हा.
आता बाबा आणून देना मला.
हा.
आणि मला आणाय ना.
मग?
तिनं मागिली होती, कसं मागितात की. मग मला हे पंचायतच पडली बाबा. ते आता काय कर.
हा.
पण आता माझा डाव फिसकलाय.
हा.
मला नकर साथ दे.
याच्यामध्ये?
याच्यामध्ये.
माय, हे बघ.
हा.
आता तू, बायको न बाबा, तिघ जण बघून घ्या.
हा. हा.
तुमच्या याच्यात मला वड नको का गरीब माणसं.
वड ना बापू, तुझं कवा फिसकलं तर मी साथी देतो.
देतीस हे?
हा.
मग मला खर्चायला दे म्हणल्यानं पटकून देतीस काय? काय
उद्या 2000 देतो, हे मिटवून टाक.
2000 देतीस?
देतो.
मग आता मी काय करतो, ऑनलाईन हे बाटल मागून ठेवतो पटकून.
हा.
पत्ते तिथं.
हा.
हो, हा. तिला काय म्हणू नको.
म्हण ना, म्हण.
टाकलाव म्हणून.
हा.
आणि मग हातावर पटकून 2000 टेकेव.
उद्याच्याला, उद्याच्याला देतो आता.
नक्की देतीस की?
नक्की देतो.
हा, मग आता तिला म्हणू नको काय माझ्या गेम फिसकला फिसकला.
हा, उद्या 10-11 वाजता देतो.
हा.
आणि मग कधी काय चूकभूल झाली तर माफ करावं लागतंय.
करा, करतो.
हा, जरासं काय चुकलं की मटी बायकोची वड घेऊन तिकून बोलालीस प्रत्येक बारी.
तुला बक्कळ बाऱ्यासाठी दिला.
दिलीस ये.
हा.
पर प्रत्येक बारीला देना चलीस.
आता तिच्या कोणी व्हावं लागते मला, तुझ्या कोणी व्हावं लागते.
मग बा काय, मग हे होईना बरं, मग हे नीट तसं केलं.
2000 द्यायला लाव की.
हा, बरं, ठीक आहे मग.